हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, अगदी पारंपरिक. ती म्हणजे आपल्याकडे आता जे 15 दिवस आपण म्हणतो भाद्रपदातले 15 दिवस श्राद्धाचे, प्रत्येकाच्या तिथीनुसार प्रत्येकाच्या घरी या 15 दिवसात श्राद्ध असतं किंवा पित्र असतात असंही म्हणतात. तर त्यासाठी खास एक पदार्थ बनवला जातो. तसे तर सगळेच पदार्थ ते आपण जे 15 दिवसात या बनवतो ते सगळे पक्षासाठी जे बनवले ते खासच असतात, पण त्यात एक असतो तो म्हणजे वडा. तर पारंपरिक पद्धतीने तो वडा कसा बनवायचा ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, त्यासाठी मी इथे घेतलेली एक वाटी उडदाची डाळ, त्यानंतर 2 चमचे म्हटलं तरी चालेल किंवा मग पाव वाटी हरभऱ्याची डाळ, पाव वाटी मुगाची डाळ आणि पाव वाटी तांदूळ. तुम्ही किलोच्या प्रमाणात दळून आणलं ना तर तुम्ही या पद्धतीने तुम्ही असा भरडा करून आणून वेळेवर भिजून करू शकता. आता मी हे सगळं स्वच्छ 2 पाण्याने, 2 ते 3 पाण्याने धुवून एक तर तुम्ही रात्रभर भिजत ठेवू शकता किंवा मग तुम्हाला अगदीच वेळेवर करायची असेल तर तुम्ही काय करायचंय, गरम पाण्यात 2 तास फक्त भिजत ठेवायचंय, तरी सुद्धा छान भिजतात. हे बघा, छान असं मी एक 3 ते 4 तासासाठी गार पाण्यातच, पण 3-4 तासासाठी भिजवलंय. छान असं भिजलंय. 4 तासात कमीत कमी गार पाण्यात छान डाळ आणि आपले हे तांदूळ छान भिजले जातात. काय करायचंय, यातलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचंय. आता पाणी न टाकताच आपल्याला हे बारीक करून घ्यायचंय. शक्यतो पाणी न घालताच बारीक करा, म्हणजे वडे छान तयार होतात. खूप जर पाणी घातलं ना तर वडे छान नाही तयार होत, मग लूज पडतात ते वडे. आणि त्यासाठी आपल्याला घ्यायचं इथे 1 ते 1.5 इंच मी इथे घेतलेलं आहे आलं, 4 ते 5 हिरव्या मिरच्या. ही या हिरव्या मिरच्या कमी तिखट आहेत, तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. थोडासा घेतलेला आहे अगदी कढीपत्ता. हे सगळं आपल्याला याच्यातच बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही जर लसूण खात असाल तर इथे लसूणही घालू शकता. आता बघा, हे छान आपल्याला जाडसर असं बारीक करून घ्यायचंय. बघा, या पद्धतीने आपल्याला मी पाणी न घालता अगदी थोडंसं तुमच्या ह्याच्यात जर होतच नसेल तर तुम्ही थोडंसं पाणी घालून बारीक करायचंय. बघा, जाडसरच मी असं छान बारीक करून घेतलेलं आहे. इतकं घट्ट आहे, पाणी न घालता केलेलं आहे.
जर तुमच्या मिक्सरमध्ये असं पाणी न घालता बारीक होत नसेल तर थोडंसं पाणी घालून बारीक करायचं आहे. आणि असं वाटलं तुम्हाला की आपलं पीठ पातळ होत आहे तर तुम्ही थोडंसं त्यात तांदळाचं पीठ जर वेळेवर टाकलं तरी पीठ छान तयार होतं. यात टाकून घ्यायचं आपल्याला 1 ते 1.5 चमचे तीळ. त्यानंतर 1 चमचा घ्यायचा आहे ओवा. ओवा छान हातावरती चोळून घालायचा आहे, म्हणजे मग वडे खाल्ल्यानंतर त्रास होत नाही. पाव चमचा टाकायचा हिंग. हळद अगदी थोडीशी टाकली आहे बघा. त्यानंतर 1 चमचा टाकून घ्यायची धने जिऱ्याची पावडर. इथे तुम्ही बारीक करताना धने आणि जिरे टाकले तरी छान लागतात. आणि अगदीच तुम्हाला काहीच न टाकता फक्त हिरवी मिरची, आलं आणि थोडीशी कोथिंबीर आणि मीठ एवढंच टाकलं तरी हे वडे छान तयार होतात. एवढं सगळं टाकल्यानंतर काय करायचंय, मीठ टाकायच्या आधी आपल्याला हे छान फेटून घ्यायचंय. बघा आज आपण जे वडे बनवतोय सोडा न टाकता बनवतोय, तर मग आपल्याला जर सोड्याचा वापर करायचा नसेल तर आपल्याला एक मेहनत घ्यावी लागते. ती टीप पण आहे आणि ट्रिक पण आहे. त्यासाठी आपल्याला हे पीठ असं हातानेच असं छान फेटून घ्यायचंय, एकाच दिशेने फेटायचंय. सुरुवातीला बघा पीठ अगदी जड असतं, नंतर ते असं हलकं हलकं व्हायला लागतं. एक 5 मिनिटं आपल्याला पीठ हे छान फेटून घ्यायचंय. थोडीशी मेहनत होती पण मग तेलकट पण होत नाही वडे आणि छान हलके पण होतात, रुचकर पण होतात. बघा मगापेक्षा आपलं पीठ छान फेटल्यानंतर त्याचा कलरही बदलतो आणि हलकं पण छान तयार झालेलं आहे. वेळेवर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. जेव्हा करायची वेळ असेल ना तेव्हाच आपल्याला टाकून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. मी इथे अर्धा ते पाऊण चमचा मीठ टाकलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार करू शकता. आणि थोडीशी टाकून घेतली कोथिंबीर. एकीकडे लगेच तेल पण तापायला ठेवलंय. पीठ छान असं हलकं एकदम करून घ्यायचंय. पीठ खूप छान फेटून घ्यायचंय, हीच खूप महत्त्वाची टिप आहे. हे जर केली तर आपले वडे खूप छान तयार होतात. आता काय करायचंय आपल्याला, त्यात 2 चमचे टाकून घ्यायचंय गरम तेल. गरम तेल टाकलं म्हणजे वडे छान कुरकुरीत तयार होतात. छान परत एकदा असं हलवून घ्यायचंय. आणि काय करायची, अशी आपली चहाची गाळण असते ना ती घ्यायची आहे. थोडंसं तिला पाणी लावून घ्यायचंय बघा या पद्धतीने. आणि काय करायचंय, पीठ त्यावर टाकून असा गोल असा वडा तयार करून घ्यायचा आहे आणि हळूच तेलात सोडायचा आहे बघा या पद्धतीने.
बघा किती मस्त वडे झाले, छान फुगले पण आहेत. तेल छान तापवल्यानंतर गॅस मीडियम करायचा आहे. फुल गॅसवर वडे नाही तळायचे, मीडियम गॅसवरच वडे तळायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत वडे छान तळले जातात. बघा वडे छान असे छान झालेत, आता काढून घ्यायचे. मस्त असे वडे आपले तयार आहे. बघा किती क्रंची आणि किती मस्त असे आपले वडे तयार झालेले आहेत. अजिबातही तेलकटही होत नाही, मस्त असे आपले वडे तयार होतात. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. माझी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.